हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? छान आहात ना? आजचा मेनू बघितल्यावर तुमच्या तोंडाला पाणी सुटेलच, कारण की हा थंडीमध्ये खाण्यासाठी खूप उपयुक्त आहे. ह्याच्यातनं आपल्याला खूप अशी शरीरामध्ये गरमी तयार होते आणि आपल्याला सर्दी पडसं झाले असेल तर ते सुद्धा कमी होतं. म्हणून आमच्या इकडं म्हणतात, उडदाचं घुटं सांगू नका कुठं. घुटं करण्यासाठी आपल्याला उडदाची डाळच घ्यायची आहे. उडदाच्या डाळीचंच आपल्याला घुटं करायचं असतं. ही दुकानातली पांढरी डाळ आहे. तुम्ही पा काळ्या सालीची जरी घेतली, म्हणजे काळ्या पाठीची जरी पाट घे डाळ घेतली तरीसुद्धा खूपच चांगलं. तर आपल्याला ही डाळ व्यवस्थित दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि मस्तपैकी कुकर लावून आपल्याला शिजवून घ्यायची आहे चांगल्या प्रकारे. यानंतर मी तुम्हाला फोडणी कशी द्यायची आहे ते दाखवते. तर यासाठी मी डाळ ही बघा शिजवून घेतलेली आहे. अगदी गरगीर अशी शिजवायची आहे चांगल्या प्रकारे. तर याच्यासाठी आपल्याला खोबरं आबडधोबड कुटून घ्यायचं आहे, लसूण घ्यायचं आहे, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर हे सर्व घ्यायचं आहे. आणि डाळ बघू शकताय तुम्ही, इतकी छान आणि मस्त अशी गिर्र शिजलेली आहे. तर अशीच आपल्याला डाळ शिजवायची असते. उडदाच्या घुट्यासाठी नेहमी डाळ अशी चांगली शिजवूनच घ्यायची, त्याच्याशिवाय ते घुटं चांगलं लागतच नाही. पण थंडीच्या दिवसामध्ये नेहमी करत राहावं आणि आवर्जून शनिवारी करावं, कारण की मारुतीचा वार असतो. मारुतीला आपल्या म्हणजे शनीला आपण काळं उडीद वाहत असतो, त्यामुळे उडदाची आपल्याला घुटं हे शनिवारचं खूप टेस्टी आणि सुंदर लागतं. तुम्ही नेहमी करत जावा आणि नेहमी संध्याकाळच्या वेळेस करा, अगदी छान लागतं. तरी ते तेलामध्ये मी जिरे, मोहरी आणि आपल्याला हिंग टाकायचं आहे फोडणी देण्यासाठी. तर इथे मी हिंगही टाकलेला आहे. खूप सुंदर आणि टेस्टी असं वाटतं, म्हणजे ते घुटं खाल्ल्यानंतर तुम्ही एकदा खाऊन बघा, खरंच खूप भारी लागतं. त्याच्यानंतर मी लसूण टेचून घेतला होता आणि मी थोडासा वरणामध्ये सुद्धा म्हणजे आपल्या त्या डाळीमध्ये सुद्धा टाकलेला होता लसूण आणि हिरव्या मिरच्या मी डाळीत शिजवतानाच टाकल्या होत्या, त्यामुळे त्याचे खूपच छान अशी टेस्ट येते. आणि फोडणीसाठी इथे मी दोन चार पाकळ्या टाकलेल्या आहेत. तर याच्यामध्ये आता खोबरं टाकलेलं आहे. खोबरंही असं छान लालसर करून घ्यायचं आहे. पण हिरवी मिरची तुम्ही म्हटलं टाकली नाही, तर मी ही हिरवी मिरची कुकर लावतानाच टाकलेली होती. म्हणजे आपण जेव्हा डाळ शिजवतो त्यावेळेस हळद आणि थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे त्या डाळीमध्ये आणि आपल्याला डाळ ही चांगली शिजवून घ्यायची आहे मिरच्या वगैरे टाकून. त्याच्यानंतर थोडंसं आपण चमच्याने क्रश केलं तर ती मिरची एकदम सॉफ्ट होऊन जाते, कारण की खूप शिजलेली असते. बघू शकताय, नुसता चमचा फिरवला तरी त्या मिरच्याचं पाणी होतं, इतकी छान डाळ शिजलेली आहे. आता ह्या गरम गरम आपल्याला फोडणीमध्ये घालायचं आहे घुट्याची ही डाळ. तर अगदी मस्त आणि खमंग असा वास सुटलेला आहे ह्या घुट्याचा, अगदी बाहेरपर्यंत वास येतो. कोणीही जाता येता म्हणतं की आज काय केलेलं आहे, घुटं केलेलं आहे, हे सगळ्यांना कळतं. इतका सुंदर आणि छान असा फोडणीचा वास येतो. याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि हे छानपैकी उकळायला ठेवून दिलेले आहे एका बाजूला.
तर एका हाताने मी भाकरी कशी करते ते तुम्हाला दाखवते, कारण की माझा एक हात थोडासा भाजला होता दिवाळीमध्ये, त्याची जखम अजूनही आहे, त्यामुळे मला एकाच हाताने सर्व कामं करावी लागतात. तर इथे मी पीठ व्यवस्थित भ घेते आहे मळून. तर उडदाचं घुटं त्याच्यासोबत ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी घेतल्यावर खूपच सुंदर आणि टेस्टी लागतं. मस्तपैकी उडदाचं घुटं आणि त्याच्यासोबत बा ज्वारीची भाकरी. आमच्या इकडं खास मेनू असतो, आठवड्यातनं एकदा तरी आम्ही घरात करत असतो उडदाचं घुटं, कारण की सर्वांना घरात आवडतं आणि आवडीने सर्वजण खातात पितातसुद्धा. वाटीने मस्तपैकी फुरके मारत आम्ही सगळेजण पित असतो. आणि सर्दी वगैरे झाल्यावर तर खूपच भारी वाटतं हे खायला. तुम्ही नक्की करून बघा, अगदी चविष्ट आणि मस्त लागतं. आणि एका हाताने मला इतकी सवय झालेली आहे की आता हा एक हात माझा पूर्ण भाकरी करते मी. इतकी छान आणि सुंदर अशी पातळ भाकरी झालेली आहे, तुम्हाला दाखवते मी. इत-, एका हातानेच मी भाकरी थापते, एक हात माझा भाजल्यामुळे त्या भा अजून म्हणजे जखम बरी झालेली नाही आहे, थोडीशी जखम राहिलेली आहे, त्यामुळे मला एका हातानेच मी भाकरी कशी टाकते कशी करते ते तुम्हाला दाखवते. चला तर आता भाकरी झालेली आहे मस्तपैकी गोल गोल अशी. आता आपण कशी टाकते ते बघा फक्त. हे बघा, एका हाताने मी भाकरी टाकलेली आहे आणि आपल्याला आता भाकरीला पाणी वगैरे लावून घ्यायचं आहे. भाकरी छानपैकी भाजायला ठेवलेली आहे आणि इकडे मी हात धुवून वगैरे घेतलेले आहेत. तर ही भाकरी माझी होते तोपर्यंत घुटं पण आपल्याला छान असं मस्त मंद आचेवर शिजत आहे, उकळत आहे. आणि ही भाकरी बघा मस्त अशी कडक कडक मस्त फुगलेली झालेली आहे. माझी एका हाताची भाकरी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तर ही आपलं घुटंही मस्तपैकी असं उकळत आहे, त्याच्यामध्ये हिरवीगार अशी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरशिवाय घुटं सुंदर लागतच नाही. आणि उडदाचा पापड, वा खूपच छान उडदाचं पापड, लोणचं असं सर्व आम्ही एकदम असं खायला घेतो. तुम्हाला ताटात दाखवते आता मी कसं घेतलेलं आहे. तर इथे घेतलेलं आहे मी लिंबाचं लोणचं, तुम्हाला आवडेल ते लोणचं तुम्ही चटणी घेऊ शकता. आणि उडदाचं घुटं, भाकरी, पापड एक नंबरच. तर नक्की तुम्ही करून बघा, उडदाचं घुटं एक नंबरच लागतं आणि फुरका देत एकदा खाऊन पिऊन बघा, खूप भारी लागतं. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.